नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण MHG गुरु नोट्सच्या माध्यमातून मानसशास्त्रातील काही विचारवंतासंदर्भात माहिती अभ्यासणार आहोत. आता बघा, CTET exam असेल, TET exam असेल किंवा अन्य समाज कल्याण, आदिवासी विकास विभाग ज्या परीक्षा आहेत ह्या सगळ्यांनाच ह्या अशा पद्धतीने जे प्रश्न आहेत हे विचारले जातात. त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. ज्यांनी व्हिडिओ किंवा ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आजच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ बनवणार आहेत हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर आपण सुरुवात करूया. आता बघा, मानसशास्त्र व विविध उपपत्ती. आता त्यामध्ये पहिली जी उपपत्ती आपण बघणार आहोत हे अरिस्टॉटल. आता बघा, तो एक ग्रीक तत्ववेत्ता आहे. ग्रीक तत्वज्ञ प्लेटोचा शिष्य आणि अलेक्झांडर the ग्रेटचा गुरु तो होता. म्हणजे असं विचारलं जाईल का अलेक्झांडर the ग्रेटचा गुरु म्हणून कोणाला ओळखलं जातं, तर तुम्हाला ॲरिस्टॉटल असं उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर पुढे आहे डी ॲनिमा ग्रंथ त्याने लिहिलेला आहे. आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी त्याने संकल्पना मांडली आहे. ॲरिस्टॉटलच्या म्हणण्याप्रमाणे कशाचेही ज्ञान होणे म्हणजे त्याच्या कारणांचे ज्ञान होणे असं म्हणून संबोधले जाते. त्यानंतर अरिस्टॉटलच्या मते साहित्य ही अनुकरणाची कला आहे. त्यानंतर पुढे आपण बघू, ॲरिस्टॉटलने तत्वमीमांसेचे विवेचन ज्या ग्रंथात केले हे मेटाफिजिक्स ह्या नावाने ओळखला जातो. त्यानंतर अरिस्टॉटलच्या मते प्रत्येक सजीव वस्तूमध्ये आत्म्याचे काही रूप असते आणि अरिस्टॉटलचा the politics हा ग्रंथ जगप्रसिद्ध आहे. म्हणजे जे आपण मानसशास्त्राचे विचारवंत आहेत त्याबद्दल जी माहिती अभ्यासतो हे सगळे अत्यंत गरजेचे आहेत. त्यामुळे तुम्ही विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक व्हिडिओला पॉज करून बघणे, पुन्हा पुन्हा बघणे, जेणेकरून आपल्याला तो प्रश्न विचारल्यानंतर चुकायला नको. चला पुढे बघू आपण. आता प्लेटो. आता बघा, आपण ॲरिस्टॉटल संदर्भात माहिती अभ्यासली. आता प्लेटो तो एक ग्रीक तत्ववेत्ता आहे. रिपब्लिक ग्रंथ त्याने लिहिलेला आहे. त्यानंतर व्यक्तिभिन्नतेचा विचार त्याने मांडलेला आहे. त्यानंतर पुढे ॲथेन्समधील प्लॅटोनिक अकादमी या तत्कालीन महाविद्यापीठाचा संस्थापक होता. तर तुम्हाला प्लॅटोनिक अकादमीचा संस्थापक कोण होता असं विचारलं तर तुम्हाला प्लेटो असं उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर प्लेटोच्या मते हे तुमचे आमचे जग यातील सर्व वस्तू मुळात अस्सल 100% खऱ्या नाहीत. त्यानंतर रिपब्लिकमध्ये बौद्धिक विकासाची प्रक्रिया मांडताना प्लेटोने एक गुहेचे रूपक वापरले आहे. त्यानंतर आता आपण मॅकडुगल संदर्भात माहिती अभ्यासणार आहे. म्हणजे अरिस्टॉटल असेल, प्लेटो असेल, मॅकडुगल असेल, हे अत्यंत गरजेचे आहेत, प्रत्येक परीक्षेला विचारले जातात. त्यामधले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचाच आपण ह्या ठिकाणी अभ्यास करतोय. बघा आता मॅकडुगल ब्रिटिश शास्त्रज्ञ म्हणून त्याची ओळख आहे. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र असे त्यांनी सांगितलं आहे. मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र हे मॅकडुगलने मांडलेले आहेत. त्यानंतर पुढे बघू, वर्तनवादाला विरोध करताना मॅकडुगल यांनी असा युक्तिवाद केला की वर्तन हे सामान्यतः ध्येयकेंद्रित आणि उद्देशपूर्ण असते आणि या दृष्टिकोनाला त्यांनी हॉर्मिक सायकोलॉजी असं म्हटलेलं आहे. म्हणजे हॉर्मिक सायकोलॉजी असं कोणी म्हटलंय तर तुम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. त्यानंतर पुढे आहे, त्यांनी खालील जन्मजात प्रमुख ज्या प्रवृत्ती आणि प्राथमिक भावना सूचीबद्ध केल्या ज्या प्रत्येक वंशाच्या आणि प्रत्येक वयोगटातील पुरुषामध्ये सामान्य आहेत, हे पण तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता बघा त्यामध्ये उड्डाण म्हणजे भीती असेल, तिरस्कार म्हणजे किळस असेल, कुतूहल म्हणजे आश्चर्य असेल, भांडखोरपणा म्हणजे राग असेल, स्वतःची खात्री म्हणजे उत्साह असेल, स्वतःचा अपमान म्हणजे अधीनता असेल, पालकाची प्रवृत्ती म्हणजे प्रेमळपणा असेल, पुनरुत्पादन आणि आहार देणे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या कोणी मांडलेल्या आहेत आणि ह्या जवळपास जगभरातील व्यक्तीमध्ये सामान्यपणे आढळून येणाऱ्या अशा बाबी आहेत. त्यानंतर पुढे आपण अभ्यासूया विलियम वुंट. बघा हा जर्मन शास्त्रज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. लिपझिग विद्यापीठात वुंट यांनी मानसशास्त्रीय संशोधनासाठी पहिली औपचारिक प्रयोगशाळा स्थापन केली. यामुळेच मानसशास्त्र हे अभ्यासाचे एक स्वतंत्र क्षेत्र म्हणून चिन्हांकित झाले. म्हणजे विलियम वुंट यांनी कोणत्या ठिकाणी मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली हे तुम्हाला उत्तर देता यायला पाहिजे. कोणतं? लिपझिग विद्यापीठामध्ये. त्यानंतर बोधावस्थेचे शास्त्र ते मानसशास्त्र असे त्यांनी सांगितलेले आहे. प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक म्हणून व्यापकपणे ओळखले जाते. म्हणजे विलियम वुंटला प्रायोगिक मानसशास्त्र जनक म्हणून त्यांची ओळख ही आहे.
त्यानंतर पुढे वेदना, भावना, संवेदना यांचा अभ्यास त्यांनी केलेला आहे आणि आधुनिक मानसशास्त्राच्या जनकापैकी ते एक होते, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, एक विलियम शेक्सपियर यांचा कोटेशन आहे की आपण अभ्यास नेमका का करावा, कोणासाठी करावा आणि कधी करावा, त्या संदर्भातला आहे. आता बघा, विलियम शेक्सपियर असं म्हणतो, मी रोज आनंदी असतो कारण मी कुणाकडूनही कोणतीही अपेक्षा धरत नाही. अपेक्षा माणसाला दुखावतात. जीवन क्षणभंगूर, त्यावर प्रेम करा, आनंदी व्हा. जीवन तुमचं, तुम्ही जगा. बोलण्यापूर्वी दुसऱ्याचं नीट ऐका, लिहिण्यापूर्वी नीट विचार करा, खर्च करण्यापूर्वी काहीतरी कमवा, काही मागण्यापूर्वी दुसऱ्याला काहीतरी द्या आणि तिरस्कार करण्यापूर्वी प्रेम करा, मरण्यापूर्वी आयुष्य जगा. म्हणजे ज्या ज्या वेळेस आपण कोणत्याही एक्झामचा अभ्यास करतो त्यावेळेस आपण अभ्यास का करतो, कशासाठी करतो याचा पण विचार करणं हे अत्यंत गरजेचे आहे. तर ह्या ठिकाणी आपण जे मानसशास्त्राचे विचारवंत आहे त्याची उपपत्ती अभ्यासली. त्यानंतर आपण पुढच्या ज्या व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला ज्या मानसशास्त्राच्या उपपत्ती आहे ते घेऊन येणार आहे. धन्यवाद.